मराठा समाजाच्या ज्या महिन्यापासून आंदोलनाच्या माध्यमातून सुरू आहे आरक्षण आणि सगळ्या सोयरीची अंमलबाजन मराठवाड्यातल्या जे हैदराबादच गॅजेट आहे तिथपासून सातारा संस्था आणि गव्हर्नमेंट बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट अंतरवाली महाराष्ट्रातले सगळे गुन्हे याबाबत सहा महिन्यापासून हा मराठा समाजाचा न्यायासाठी संघर्ष सुरू आहे आत्तापर्यंतही सरकारनं त्या मागण्या पूर्ण केलेल्या नाहीत म्हणून पुन्हा एकदा सरकारची जी मराठा समाजावरती दडपशाही दहशत चालली सत्तेचा गैरवापर करून ती थांबली पाहिजे म्हणून कायदेशीर मार्ग आम्ही आंदोलन आता सुरू करावं की काय जर सरकार जाणून बुजवून जे निजामशाहीनं आणि इंग्रजांना केलं नव्हतं त्यापेक्षा जास्त सत्तेचा गैरवापर मराठ्यावरती करायला लागले बघतोय आम्ही पण किती अन्याय करतात परंतु आमची मराठा समाजाची जी मागणी ओबीसीतून आरक्षण आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी याशिवाय आम्ही आता हटायला तयार नाही या संदर्भात आपण अनेक ठिकाणी काय लोकांच्या भावना आहेत कारण आंदोलन वेगळं होतं आता पहिल्यापेक्षा भावना वेगळ्या आहेत ते जस जसं मराठ्यावरती दडपशाही निर्माण करत गेले जशी जशी दहशत निर्माण करायला लागले सत्ता तर याच जनतेने दिली पण याच जनतेच्या विरोधात ते हत्यार ज्यावेळेस ते उपसायला लागले त्यावेळेस पूर्वीपेक्षाही जास्त लोक ताकदीने आता पेटून लावलेल्या आहेत म्हणजे सोलापूर जिल्हा असेल धाराशिव जिल्हा असेल आणि रात्री नांदेडला तर बैठक पण नव्हती बैठक पण नव्हती तरीही दोन बैठका झाले हो की एकेल्या बैठकीला चाळीस पंचेचाळीस हजार खाली लोक नसते बैठकीला मीच परेशान झालो रात्री तिथं ते तुम्हाला बैठक दिली आणि कसं होतं म्हणजे समाज समाजाच्या लक्षात आलं सरकारनं इतकं दुपारी जे आपल्याकडे म्हणते द्या दुपारी फसवणूक केली जसं इतक्या दुपारी आणि एवढी मोठी धोलफेक करणं हे सरकारच्या दृष्टिकोनातून चांगलं नाही म्हणून मराठा जास्तीचा ताकद उठला आणि मी माझ्या समाजासमोर ठेवलेले करताना प्रत्येक त्यामुळे समाज पुन्हा एकदा ताकतेना पेरून उठला हे कुठं केलं असतं आजूबाजूला तर समाजाचा विश्वास राहिला नसता समाज ताकतेन उठलाय बघतो आम्ही आठ नऊ तारखेपर्यंत किती कान्याय करत आणखी सरकार मला चौकशी सुरू आहे की नाही माहित नाही आणखीन सुरू झालंय का नाही याचा काय केलंय इथे निन काय नाही काय मिळत नाही माझं आणखीन नाही मी तर त्यासाठी बाहेर आलोय त्यांना अडचण येऊ नये मी हॉस्पिटल ऍडमिट येई हॉस्पिटलला ऍडमिट असल्यावर चौकशी करता म्हणून पटांना लावलोय परत अंतरवालीत दोन दिवस थांबलो अंतर्वालीत वाट बघितली ते आले नाही आता इकडे आलो अंतिम टप्प्यात म्हणलं झाला असं ना अहवाल मग माग त्या दिवशी रात्री नेमले त्याच दिवशी झाला दिसतोय शंभर टक्के मी त्या दिवशी एक शब्द बोललो होतो की अहवाल तयार झाल्या कळाला मला त्यांच्या खूप खात्रीलायक माणसाने सांगितलं होतं अहवाल तयार झालाय आणि तुम्हाला अटक करणार आणि तुम्ही मध्ये आहेत सत्तेचे आणि मराठ्यांचे आणि भाजी जे सत्ता आहेत याच्यामध्ये काटा आहेत तुम्ही तो काढल्याशिवाय पर्याय नाही तर दहा टक्के याच्यावर थोपवा नसता याला गुंतवा मग त्या दिवशी सागर बांधल्यावर त्यासाठी चाललो होतं मला त्याच दिवशी कळालं होतं हे करणार आहेत मग त्याच्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी हॉस्पिटल मध्ये आल्यावर सुद्धा म्हणलो तो अहवाल तयार झाला असं कळालं ते खरं व्हायला लागलं आज मग बीडमध्ये चांगली माहिती मिळाली तुमच्या माध्यमातून मला बीड शहरात की अहवाल तयार पण झाले याआधी तीन दिवस मला कळालो होतं बीड जिल्ह्यामध्ये गुन्हे देखील दाखल झाले दोन ठिकाणी तुमचा तालुका असलेल्या शिरोड मध्ये एक गुन्हा दाखल झाला आणि अमळनगरला एक गुन्हा दाखल झाला या अगोदर खूप मोठे मोर्चे झाले रास्ता रोको झाले त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला नाही मात्र या रास्ता रोकोला उद्युक्त केलं प्रवृत्त केलं म्हणून तुमच्यावरती गुन्हा दाखल झाले नाही त्याच्यासाठी गुन्हे नाहीत ते ते गुन्हे याच्यासाठी आहेत की जे आम्ही न टिकणार दहा टक्के मराठ्यांना आरक्षण दिले ते हा म्हण ते फक्त समजा ठराविक लोकांनाच माहिती आहे टिकत नाही तुम्ही खोटं बोला मराठ्यांना आणि टिकणार नाही असं सांगून ते स्वीकारा गुलाल उदाळा दोन हजार एकदा मग सत्तेत आणणार आणि पुन्हा ते आमच्या मोडाला चालू करणार त्याच्यासाठी दबाव होता आणि लक्षात आलं आमच्या दहा टक्के आम्ही स्वीकारत नाही कारण ते टिकणारच नाही आणि त्यांची त्याच्यासाठी आहे गुन्हे दाखल करणे आमची तयारी आमच्या लेकरांसाठी गुन्हे घ्यायची पण ओबीसीतून आरक्षण घेतल्याची सुट्टी देत नाही तुम्हाला काय ना मराठा आता पुढं कळलं थोडं थांबा लोकसभेच्या निवडणूक आहेत त्या पार्श्वभूमीवर नाही ते समाजाचा निर्णय समाजाचा मालक नाहीये मी माझा मालक समाज मी मुलगा म्हणून म्हणून निमित्त पुढे होऊन फक्त काम करतोय हो समाजाचा निर्णय तो मालक मालक मालकाने घेतलाय शेवटी त्यांना अधिकार आहे आता तुम्ही जर असं रस्त्यावर बोर्ड लावून देत नसाल त्यामुळे गुन्हे दाखल करणार असाल तुम्ही रास्ता रोको करू द्या ना सभा बैठका घेऊ द्या ना त्याच्यावर गुन्हे दाखल करायला लागले मग आता कायद्याने अधिकार दिलेला ते तर करून देतात ना फॉर्म भरला म्हणून जेलला टाकणार आहे सगळ्याला तो अधिकार आहे त्याचा ते करू शकतात कोणी टाकू शकतात पन्नास साठ हजार लोकस टाकू शकते असं काही नाही आता वडेटीकरांच म्हणणं आहे की अशा पद्धतीनं उमेदवार उभं करण्यापेक्षा जे भाटपकर पक्षाचे उमेदवार आहेत त्यांना आडवं करा असं वडेटीवारांचं म्हणणं होतं मग मराठी बहुतेक त्यासाठी निर्णय घेतला असा ना स्वतःच्यातली गेली तिने पन्नास साठ हजार मग आता मग हाय कोण सगळे बर वाटलेले तिथून तिथून पोणे मातंबर कशाचा सगळे आमच्याच मुंडक्यावर पाय देऊन पुढे गेले आज आमच्या बाजूने बोलायच बोलला का एखादा अधिवेशन पोणे मातंबर एखादा मातंबर बोलला का सगेश्वरी करा नागपूरच्या अधिवेशनात किंवा आताच्या मुंबईत झालेल्या अधिवेशनात मातंबर आहे कोण आमच्या मागा लागलेले मातंबर असतात का त्यांना बहुतेक मराठीने त्यासाठी निर्णय घेतला वाटत उमेदवारांची संख्या जर वाढली तर होणार नाही महाराष्ट्रात निवडणूक लोकसभेची बुजायची नाही असा काही नाव आहे का का असा प्रयत्न होईल किंवा असा प्रयत्न होणार नाही शेवटी जाऊन काही सुना सांगितलं होतं मी त्यांना की मराठ्यावर डाव टाकू नका मराठ्याने जर ते डाव टाकला तर तो डाव तुम्हाला सुटणार नाही शेवटी मराठ्यांनी टाकलाच तुमच्या बाजूने जे आज समर्थन करतायत किंवा मीडियावर बाईट देत आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया पोलिसांनी सुरू केली आहे अटक देखील चालू आहे तर त्यासंदर्भ काय सांगा म्हणजे तुमचे कमजोर करण्याचा प्रयत्न चालू आहे का हो पण होय ना ज्याच्यावर कोण दाखवला आणि तेव्हा तुम्ही मध्ये नसून टाकलं माझ स्वातंत्र्य माझा अधिकार आहे ते सुद्धा हिसकून घ्यायला लागलेत मग हो द्या आता नाविलाजे काय झालं बरं का एक धुंद असते आणि ज्यावेळेस माणूस खूप धुंदीत असतो ना त्यावेळेस त्याच्या लक्षात येत ना आपण काय करतो ती ज्यावेळेस समाजानं त्या राजगादीवर बसवलं आणि त्यांच्याच विरुद्ध जर मस्ती करायला चालू केली ना तर हा बघ हे असं होतं याला धुंद म्हणतात गोर गरिबांनी एखादी पोस्ट टाकली त्याच्या विरोधात गुन्हे दाखल करायचे रास्ता रोख केले गुन्हे दाखल करायचे बोर्ड लावले गुन्हे दाखल करायचे पण उद्या तुमच्यावर पण वेळ आहे थोडं थांबा मला लय जास्त विषयावर खोलात आत्ताच नाही बोलायचे आम्हाला आणखीन पाच चार पाच दिवस बघायचे कोण कोण काय करतो कोणचं आमदार मंत्री सरकार तुमचं बारकाई ना लक्ष आहे सगळ्यांवरती पण दबाव किती टाकला धडपशिया किती केली मराठी एक इंच सुद्धा मागं सरकत नाही एक इंच मी स्वतः आता बघून आलो धाराशिव मध्ये बैठक लावा म्हणून सांगितलं लो, होतं लोक वाढत गेले म्हणून त्यांना सहा स्क्रीन लावा लागल्या ते पूर्ण मंगल कार्यालय भरून मोहोळ मधली सुद्धा मंगल कार्यालयात बैठक होती नावी लागण सहा मंगल कार्यालयाच्या मधल्या ग्राउंड मध्ये घ्यायला लागले असले शाणे तर होते शाणे तर मराठ्यांनी आम्ही आता लोकशाही मार्गाने खेटायला ठरवलेच

नसता दिल्लीतलं माझं वजन कमी होईल आणि राज्यातलं होईल हे छत्तीस आमदारांची बैठक घेतलेली त्यांनी आणि याच्यात सांगितलेलं मराठ्यांचे आमदार भिडा म्हणून ते आता दोन चार जण नव्हते ते तुटून पडले मध्ये आता त्यांना कळत आता त्याला अमेरिकेवर कॅनडावर मतदान इथून नाही तिकडून आणमायच जाता दिल्ली गोरु लय वळवळ करीत होता ना जाती कोण बोलायचं तर पक्षाच्या नेत्या कोण बोलायला लागला त्याने मोठं केलं की तुला गोरगरी मराठ्यांनी मोठं केलं बोलून गेला त्यांच्या समाधानासाठी तिथं पण इकडं तोड ज्यांनी डोक्यावर हमेशा गुलाल टाकला यांच्याशी द्यायचा आता मग त्यांचं मत काय की दहा टक्के शुक्राला लावा नसता याला मध्ये टाका याच्यासाठी हे चालू आहेत पण आता कोणी सहकारीच घ्यायला तयार नाही तुम्ही जर असं करणारच असाल तर मग आमच्या लग्न वाटलो कराव का केशेसाठी मी जर मुल आता यासाठी नेमले मराठी या सोडून ने देतो जातो पळून जर जा राहतो जाऊन तिकडे चालन का संकटाला सामोरं जायला लागतं मराठ्यांनी संकट असले याच्यापेक्षा मोठा लढलेली कितीही गुन्हे दाखल केले तर आमच्या पोरासाठी गुन्हा दाखल होतोय आम्ही घ्यायला तयार दुसऱ्यांसाठी घेतले येतो स्वतःच्या पोरासाठी घ्यायला लागलो ला आम्ही आणि ते बी खोटे काहीच न केलेली गुन्हे घ्यायला तयार आहेत आम्ही खरं तुला काय करायचं तर दहा पंधरा दिवस कशी तिथून पुढे काय तो आता राहणार आहे सगळे त्यांचेच तिघाचे तिघ आहेत का चौघ आहेत कोणाला माहिती मला मे लागा ना त्यांची किती जण आहेत सांगणार आणि सांगितलं पण नाव सांगणं चांगलं नाही दादा ही खूप मोठा विषय शेवटी काय असतं माझ्या आजूबाजूचं मी काय करतोय हे जर गृहमंत्र्याला मुख्यमंत्र्याला माहित होणार असलं तर याचा अर्थ हे आजूबाजूचे माझ्याशी गोड बोलतात आणि तिकडे पण बोलतात याचा अर्थ असा आहे मग तुम्ही जर माझे फोडू शकतात मग कशाच्या जोरावरती मला नाही माहित तुम्ही कशाच्या जोरावरती ते माझं संगपन येतो तुमचं पण येत पण मी जर आता यांना म्हणतोय तू सरक बाजूला तू तू दुसऱ्या पार्टी जातो मी ते नाही बॉम्ब लाईल तिकडं विरोधात मराठ्याचे त्यापेक्षा मला माहित असून म्हणतो तो तुलाही चांगला आहे मला माहित आहे हे सांगत आहे सगळं तरी पण म्हणतो तुला चांगला आहे सध्या कारण मला माहिती आहे मराठ्यांच्या विरोधात हे बोलणार आहे जो कारण स्वार्थ इतका भयानक असतो स्वस्वार्थ समाजाच्या स्वार्थासाठी माणूस मरायला भेट नसतो पण स्वस्वार्थ इतका भयानक तो समाजाला सुद्धा बघत नसतो तसं माझं जसं समयेत होतंय तसं साहेब मी बी समाजासाठी माझी जीवाची बाजी लावली त्यामुळे कोणाच्या तरी मी पण हृदयात बसलेलोय तिथं पण मग तिथं अधिकारी असेल तिथं कर्मचारी असेल तिथं नेता असन तिथं आमदार असन तिथं मंत्री असन तिथं कामगार सफाई कामगार असेल एखादा तिथले वकील असतील तिथले कुणीतरी असतील अं त्यांच्या जवळचे कार्यकर्ते असतील कुणीतरी मला तिथं मानणार पाठ्या मला सांगतो तेव्हा म्हणून तुला माया लय का आजार लागल रो मायासाठी ती देवी लय का आजार लागला असं असं चालू साहेब असतंय तुम्ही किती खोल घरात शिरलेला आहे आम्ही भावनेनं घरात शिरवलं जर कोणाला रुपया देऊ शकलो नसलं तरी भावना बसलेली लोकांच्या मग नाही यासाठीच करायचं मला मनात कुठे ठेवतोय सांगतोय दादा धुडून प्रत्येक वेळेस सांगितलंय नाही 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 या साईडीला सांगणार या साठीला सांगणार ती माझ्याकडे आली का तिला सांगणार ते म्हणते ना माया माग शरद पवार हे उद्धव ठाकरे म्हणतेत म्हणतात ना ते म्हणतात ना ते माग माया दोघ जण तर ते सांगतो मला सगळ्यात जास्त फोन तुमच्याच आमदाराचे मंत्र झाले तुमचे सार गुत होते त्याच्यात आ, या आमच्या तिकिटासाठी पळत असते ना सगळ्यात काय सांगा त्यांनी मोजक सांगितलं मला बस झालं म्हणलं नको सांगू लेतो येतो छत्तीसाच्या मोजक सांगितलं बस झालं दुसरे ती सावध झालो मी त्यांनी चांगलं काम केलं पुण्याचं त्यांना सगळ्यात मोठा राग आलेला आहे तेही सांगतो त्याला आज मध्ये सगळ्यात मोठा राग आलेलाय मी सगळ्याला पाणी पाहिजेत गृहमंत्र्यांना वाटलेलं मी सगळ्यांना पाणी पाहिजेत माझ्या पुढं महाराष्ट्रात कोणीच नाही मी सगळ्यांना पाणी तो पण हे आपल्यातला सांगणारा श कोणी कोण कुन बहुतेक त्यांना सगळ्यात मोठी ती चिड आहे म्हणून दुसऱ्या दिशे यासाठी रात्री ठरलं या विधानसभा अध्यक्षाने सकाळी मंजुरी दिली गृहमंत्र्यांनी पाच मिनिटात ताडकुन राहिले म्हणले अंमलबजावणी करण्यात येत आहे या हे रात्री ठरलेलं आहे हे सगळं ही चिड सगळ्यात मोठी ती आहे माझवळ पण कुणी असू शकतो सांगणारा सगळ्यात मोठी सीड तसंच असतं दिवस भरल्यावर होत असतं धन्यवाद विशरवरी सबस्क्राईब करा तिचा जाग न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत राहा